झाड तोडण्यासाठी गेलेल्या एका छप्पन्न वर्षीय इसमाचा झाडावरून पडून मृत्यू. पोलादपूर तालुक्यातील लहुलसे गावातील घटना. या बाबतीतली सविस्तर माहिती अशी की दिनांक तीस डिसेंबर रोजी पोलादपूर तालुक्यातील लहुलसे गावच्या जंगलात झाडे तोडण्यासाठी गेलेल्या इसमाचा पाय घसरला आणि एका छप्पन्न वर्षीय इसमाचा झाडावरून पडल्याने दुर्दैवी मृत्यू झाला आहे. नारायण रामचंद्र माचुत्रे राहणार लहुलुसे असे मृत्यू झालेल्या इसमाचे नाव आहे. गावच्या जंगल भागात नारायण हे झाड तोडण्यासाठी गेले असता झाडावरून त्यांचा पाय घसरल्याने ते खाली कोसळले. त्यामुळे त्यांच्या डोक्याला जबर जखम झाली. त्यानंतर त्यांना उपचारासाठी पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात हजर केले असता त्यांचा मृत्यू झाला. पोलादपूर पोलीस ठाणे येथे सदरच्या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली असून मृतदेह पोलादपूर ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आला आहे. पोलादपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज म्हस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रुपेश पवार हे संपूर्ण घटनेचा अधिक तपास करीत आहेत. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, पोलादपूर, रायगड.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.